सोशल मीडियाची ताकद पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. ती कशी? तर एका छोट्याशा इंटरव्ह्यू क्लिपनं मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री Girija Oakला रात्रीतच भारताची नॅशनल क्रश बनवलेला आहे. निळ्या साडीत दिसणारी ही सुंदर, थेट बोलणारी आणि बोल्ड विचारांची मुलगी आता इंटरनेटवरती वादळ घालते. पण नेमकं काय घडलं, का झाली तिची एवढी चर्चा? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून ती नेमकी स्टोरी काय आहे. नमस्कार, मी सुनील कोल्हे आणि आपण पाहताय Sahyadri Express. अभिनेत्री Girija Oak ही मराठमोळी सिने अभिनेत्री आहे, जिचा जन्म एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये नागपूरमध्ये झाला. दिग्गज मराठी अभिनेते गिरीश ओक यांची ती मुलगी असलेली गिरिजा बायोटेक्नॉलॉजीत पदवीधर आहे आणि नंतर व्यवस्थापन शाखेत तिने शिक्षण घेतलं. तिने थिएटर वर्कशॉप्समधून अभिनयाची सुरुवात केली आणि लगेचच मराठी सिनेसृष्टीत किंवा चित्रपटसृष्टीमध्ये तिने पदार्पण केलं. गुलमोहर, लज्जा, नवरा माझा भोवरा यांसारख्या मराठी चित्रपटांमधून तिने आपलं स्थान कमावलं. तर कन्नड चित्रपट हाऊसफुल यामध्ये देखील ती दिसली. हिंदीत तर तिचं नाव तारे जमीन पर मधील जबीन या भूमिकेमुळे घेतलं गेलं. आमिर खानच्या या चित्रपटानंतर तिने शोर इन the city हा दोन हजार दहा मध्ये आलेला, शाहरुख खानच्या जवान दोन हजार तेवीस मध्ये आलेला आणि सोनी टीव्हीच्या लेडीज स्पेशलमध्ये ती दिसली. नुकत्याच ओ टी टी प्रकल्पांमध्ये मॉडर्न लव्ह मुंबई, तेराव्या some lessons aren't taught in classrooms आणि मनोज वाजपेयीसोबतच्या इन्स्पेक्टर झेंडे यांसारख्या सिरीजमध्ये देखील ती दिसली आणि त्यामध्ये तिची दमदार उपस्थिती होती, अभिनय केलाय. गिरिजा विवाहित आहे. तिचा नवरा हा दिग्दर्शक आहे आणि त्यांना एक बारा वर्षांचा मुलगा देखील आहे. सगळ्यात मोठी चर्चा मात्र तिच्या नुकत्याच इंटरव्ह्यूच्या एका क्लिपची झाली आहे. निळ्या साडी घालून स्लीवलेस ब्लाऊजमध्ये दिसणारी गिरिजा तिच्या भौतिकशास्त्राच्या शिक्षकाची मजेदार आठवण सांगताय. माझ्या शिक्षकाने वेव्ज असं म्हणायचं, ते बेब्स असं उच्चारायचं आणि आम्हा सर्वांना वाटायचं की आम्ही कॉलेजमध्ये आलोय, असं हसत हसत ती सांगते. या छोट्या मोठ्या मजेदार किस्स्यांनी ती सोशल मीडियावरती एक धुमाकूळ घालत आहे, तिची चर्चा आहे. ट्विटरवर म्हणजेच सध्याच्या एक्सवरती लोक म्हणतायत किंवा युजर्स म्हणतायत, त्या निळ्या साडीतील कोण आहे, ट्रेंडिंगला दिसलंय, नाव सांगा. तर दुसऱ्याने लिहिलंय मराठी अभिनेत्री Girija Oak एकदम टॉप ट्रेंडमध्ये आली आहे. तिची निळी साडी आणि नैसर्गिक हसू पहा. ही क्लिप व्हायरल होण्यामागे तिची वॉर्मथ, ह्युमर आणि एफर्टलेस स्क्रीन प्रेझेन्स आहे. सोशल मीडियावरती लाखो लोकांनी शेअर केलंय आणि एकदम ती इंटरनेटची क्वीन क्रश बनली आहे. मराठीसोबत हिंदी इंडस्ट्रीत काम करणारी ही सिने अभिनेत्री आता भारताचे नॅशनल क्रश म्हणून ओळखली जाते. पण ही व्हायरल झाली ती फक्त हसू खिदळण्यासाठीच नव्हे, तर तिच्या बोल्ड विचारांमुळे देखील. इंटरव्ह्यूत तिने स्क्रीनवरती चुंबन दृश्यांबद्दल थेटपणे बोललंय. स्क्रीनवरती चुंबन द्यायचं असतं तर ते कार्डबोर्डला चुंबन देण्यासारखं वाटतं, काहीच फिलिंग नसते, सगळं मेकॅनिकल असतं, असं ती स्पष्टपणे म्हणालेली आहे. परकीय व्यक्तींसोबत रोमांस सीन कसा करावा यावर बोलताना तिने सांगितलंय, तुम्ही घामाघूम होताय, मायक्रोफोन ट्रान्समीटर शरीरावरती चिकटलेला आहे, तो गरम होतो, कॉस्ट्यूममध्ये असता आणि कोणीतरी हेअर ड्रायरनं घाम पुसतोय. इतक्या लोकांसमोर क्रिटिकल नजरेनं पाहिलं जात असतानाच रोमांस कसा होईल? तिने हसत हसत सांगितलं की क्लोजअप शॉट्समध्ये को ॲक्टर नसतोच. मी थर्मोकॉलच्या तुकड्यांकडे किंवा लाईट स्टँडच्या कोपऱ्यांकडे पाहून प्रेमळ संभाषण केलंय. ही थेट प्रॅक्टिकल बोलणी लोकांना आवडली आणि तिने तिची इमेज बोल्ड अँड ब्युटिफुल अशी झाली. तरी देखील ही प्रसिद्ध पूर्णपणे प्रसिद्धी पूर्णपणे सुखकर नव्हती. व्हायरल होताच काहींनी तिच्या ए आय वापरून तिच्या चुकीच्या अश्लील फोटोंची निर्मिती केली आणि ती सोशल मीडियावरती व्हायरल केली, पसरवली गेली. यावरती गिरिजानं इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ पोस्ट करून त्याबद्दल खेद व्यक्त केला आहे. मी सकारात्मक प्रतिक्रियांबद्दल आभारी आहे, पण हे ए I generated अश्लील फोटो खूप हानिकारक आहेत. मी एक आई आहे, माझा बारा वर्षांचा मुलगा आहे. हे पाहिलं तर काय होईल? तो जाणतो की हे फेक आहे, पण भविष्यात हे त्याच्यावरती परिणाम करेल, असं तिनं स्पष्टपणे त्यामध्ये सांगितले. तिने चाहत्यांना आवाहन केले की मेम्स आणि एडिट्स हे ठीक आहे, पण अश्लील कंटेंट बंद करा. निर्मिती करणाऱ्यांनाही म्हणजे ते बनवणाऱ्यांनाही मी विनंती करते की जबाबदारीने वागा. सोशल मीडियानं गिरिजाला स्टार बनवलं, पण त्याचवेळी तिच्या खाजगी पडद्यामागे असलेल्या अनेक आर्थिक आव्हानांचाही बाहेर तिने उलगडा केला. गिरिजाची ही स्टोरी सांगते की व्हायरल होणं हे फक्त हसू खिदळणं नाहीये, तर जबाबदारी देखील आहे. Girija Oak आता केवळ नॅशनल क्रश नाहीये, तर ती एक प्रेरणादायी व्यक्ती देखील किंवा व्यक्तिमत्व देखील आहे, जी थेट बोलते, हसते आणि आव्हानांना तोंड देते. भविष्यात तिच्या मोठ्या भूमिका पाहण्याची प्रेक्षकांना आणि आपल्याला देखील सगळ्यांनाच उत्सुकता आहे. एकूणच या सगळ्या व्हिडिओबद्दल आणि गिरिजाच्या एक सामान्य अभिनेत्री ते नॅशनल क्रश होण्यापर्यंतचा प्रवास हा असामान्य, सामान्य तो असामान्य असाच आहे. या सगळ्या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. भेटूयात पुढील व्हिडिओ.